प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
सूर्य बोलत नाही पण प्रकाशच त्याची प्रचिती देतो. तसेच सन्माननीय मुख्यमंत्री हे जास्त बोलत नाही पण त्यांच्या कामातूनच त्याची प्रचिती कळून येते. तसंच ही लाडकी बहीण योजना, तसेच या महिलांसाठी मुलींसाठी अनेक योजना त्यांनी काढल्या, राबवल्या आहेत आणि चालू आहे. आणि हे जे सुनील केदार हे जे काँग्रेस पक्षाचे अं, मला वाटतं नेते कोण असतील ते, पण ह्या लोकांनी ते म्हणजे नीच तसं बघायला गेलं तर हे काँग्रेसचे देशद्रोही हे लोक सांगतायत की आम्ही ही योजना बंद पाडू का? यांची पोटदुखी झाली. गरीब दीन दुबळ्या महिलांसाठी साहेबांनी जर रक्षाबंधनाच्या दिवशी ही योजना सगळीकडे महिलांना दिली तर यांची कशाला पोटदुखी पाहिजे? हा, हे चमचे घेऊन, सोन्याचे चमचे घेऊन पैदा झालेले आहे. तसे ह्या गरीब बहिणींसाठी जर साहेबांनी ही योजना जर केलेली आहे तर यांची पोटदुखी कशाला पाहिजे? त्याबाबत राहिला प्रश्न यांचा, तर आम्ही सर्व बहिणी मुख्यमंत्री साहेबांच्या लाडके बहिणी आहोत आणि ते आमचे लाडके भाऊ आहेत. तर येणाऱ्या निवडणुकीत ही काँग्रेसची जागा आम्ही दाखवून देऊ की या आमच्या लाडक्या भावाला आम्ही मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर आम्ही बसवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही आणि हा काँग्रेसचा आम्ही पूर्णपणे निषेध करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा युती पक्ष आता या ठिकाणी काम करत आहे. त्या महाराष्ट्राने त्या शिंदे साहेबांनी सर्व महिलांसाठी योजना आणली. त्या योजनेचं संपूर्ण भारतात त्याचं स्वागत केलं जात आहे. महाशय आमचे शेलार आता कुठं काही नसताना ही योजना आम्ही बंद करू, मग काँग्रेसचा हिसाब हिसाब बंद करणार आहेत का? आणि योजना बंद करण्यासाठी केली का? आज पंधराशे रुपये महिन्याला मिळत आहेत, त्या आज अठरा हजार रुपये मिळत आहेत. सामान्य कुटुंबातलं दोन महिन्याचं राशन त्यांचं होणार आहे. एक सर्वांना आणि आधार होत असताना यांच्या विरोधी पक्ष नेत्यांना चुकतंय अशा प्रकारचं वक्तव्य करून त्यांच्या झालेले आहे आणि त्यामुळे हे बेताल वक्तव्य आहेत. तर त्याचा निषेध करण्यासाठी शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी.